मिशन कोण म्हणतात देणार नाही. एक मिशन, एकच मिशन. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी संघटनेचा. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. त्या बापाची पेन्शन आमच्या हक्काची. एकच मिशन, एकच मिशन.
कर्मचारी समन्वय समितीचा एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. एकजुटीचा कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणतं देणार नाही, कोण.
प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी सुद्धा या केंद्रात सहभागी झाले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र बंद आहेत का मग?
हां, प्राथमिक आरोग्य केंद्र हे बंद राहणार आहे. जो जोपर्यंत आमची जुनी पेन्शन संघ जुनी पेन्शन योजना नवीन आम्हाला लागू होणार नाही तोपर्यंत आम्ही बंदच ठेवणार आहे आणि त्याचे शा शासनाला परिणाम भोगावे लागणार आहे. कारण आम्ही मागच्या वर्षीही आमचा संप झालेला होता, तोही आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यावेळेला आम्हाला फक्त त्यांनी आश्वासन दिलं आणि ती मागणी फक्त पूर्ण केलेली नाही आहे. तर आता त्यांनी समित्या खूप गाठून झाल्या त्यांच्या. आतापर्यंत पाच सहा सात आठ वर्षापासून आज संघर्ष चालू आहे. वेळोवेळी ते समन्वय समितीच्या नावाखाली आम्हाला गाजर दिलं जात आहे, तर आम्ही ते खपून घेणार नाही. आता त्यांना आम्ही vote for O P S हे करणार म्हणजे करणार. शासन जसं आमची त्यांनी जुनी पेन्शन बंद केली त्याप्रमाणे आम्ही शासनसुद्धा बदलण्याची तयारी ठेवणार आहे यावर्षी.
नाव तुमचं?
प्रेमलता पाटील, आरोग्य सेविका, नशिराबाद.
अ, काय सांगाल सर, आज तुम्ही राज्यव्यापी बेमुदत संपावर गेला आहात. नेमकं जळगाव जिल्हा परिषदेचे किती कर्मचारी या संपात सहभागी आहेत?
सर, तुम्हाला या निमित्ताने सांगतो, आम्ही चौदा याच वर्षी चौदा मार्च रोजी संपावर बसलो होतो, संपाला बसलो होतो. तर त्या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या होत्या प्रलंबित शासनाकडे, ज्या आमच्या जिव्हाळ्याच्या, आमच्या कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या होत्या, त्या मागण्या शासनाने असं ठोस आश्वासन दिलं, परंतु लेखी स्वरूपात किंवा त्याच्यावर शासन निर्णय काढलेले नाहीत. त्यामुळे आम्हाला आज ना याजास्तव पुन्हा बेमुदत संपावर जाण्यास भाग पाडलेलं आहे शासनाने. आमच्या ज्या एक अकरा दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाने एन पी एस आणि डी सी पी एस अशा नवीन योजना लागू केलेल्या आहेत. या योजनांमुळे आमचे जे कर्मचारी ज्यांना पन्नास टक्के या अगोदर एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के निवृत्तीवेतन मिळत होतं, ते आता त्या मानाने फक्त दोन टक्के निवृत्तीवेतन त्यांना मिळतं.
ज्या लोकांना साठ हजार रुपये पगार होता त्यांना तीस हजार रुपये पेन्शन आवश्यक होतं, परंतु त्यांना दरमहा फक्त दोन हजार बावीसशे रुपये पेन्शन या नवीन पेन्शन योजनेमुळे मिळतं आहे. आज आम्ही आम्हाला पेन्शन आहे असे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोक या एक अकरा दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनसाठी आम्ही आज संपावर जातोय गेलेलो आहेत. सक्रिय सहभाग इथं झाला राहिलेला आहे. आज आमच्या वर्ग एक वर्ग दोन अधिकाऱ्यांना वाहन नसल्यामुळे, वाहन चालक देखील संपावर असल्यामुळे त्यांना त्यांच्या बाईकने कार्यालयात यावे लागले आहेत. आणि वर्ग एक पासून तर वर्ग चारपर्यंत सर्व जिल्हा परिषद कर्मचारी शंभर टक्के आजपासून संपावर गेलेले आहेत.
सातशे सर्व वर्ग एक
नाव तुमचं?
माझे नाव डी एस पाटील.
अधिकारी सामूहिक रजेवर गेले.
समन्वय समिती आम्ही सर्व प्रवर्ग संघटनाची इथं तयार केलेली आहे मागच्याप्रमाणे, आणि सर्व प्रवर्ग संघटना जिल्हा परिषद अंतर्गत सर्व प्रवर्ग संघटना या संपात सामील झालेल्या आहेत.